आज कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने आपल्या या देऊळगाव राजा नगरीमध्ये अमर जवान स्मारकावरती या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय गणमान्य माजी सैनिक अधिकारी, सर्व माजी सैनिक, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू, विद्यार्थी मित्र तथा मातृशक्ती, आज आपण सर्वजण 1999ला जे कारगिल युद्ध झालं, या युद्धामध्ये एक ऐतिहासिक असा विजय आपल्याला मिळाला आणि हा विजय मिळत असतानाच ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, समर्पण दिलं, असे वीर जवान त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी, हा विजय उत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी आपल्या देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं, त्यांची आठवण करणे, त्यांना वंदन करणे, त्यांना नमन करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो आहोत. अनेक वर्ष भारत सरकारने पाकिस्तान सोबत मैत्रीचा हात पुढे केला, समझोता एक्सप्रेस सुरू केली, शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व प्रयत्न केले, परंतु पाकिस्तान या देशाचा मनोदय नेहमीच आपल्या देशामध्ये आतंकवाद, दहशतवाद आणि कुरापती काढण्यामध्ये गेला आणि त्याच काळामध्ये 1999ला कारगिल जिल्ह्यामध्ये अतिशय उंच शिखरावरती काही परिसर त्यांनी त्या ठिकाणी अवैध अशा पद्धतीने काबीज करण्याचा प्रयत्न केला. 18,000 मीटर उंचीवरती शर्थीचे प्रयत्न करून प्राणाची आहुती देऊन आपल्या सैनिकांनी जी मेहनत घेतली आणि त्या ठिकाणी आपल्या देशाला हा विजय मिळवून दिला, त्यांचं स्मरण करताना अतिशय अतिशय अभिमानाने छाती फुलावी असा हा दिवस आणि हा देशासाठी हा ऐतिहासिक असा दिवस आहे. आपण सर्वजण या ठिकाणी या वीर जवानांना, शहीद जवानांना नतमस्तक होऊया, त्यांना प्रणाम करूया, त्यांना वंदन करूया, अशा प्रकारचं मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
वीर जवान वीर जवान, भारत माता की, भारत माता की.